गुरुसारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. पहिले तर आमचे गुरुवर्य आईवडील, आईवडिलांनी जन्मच दिला नसता तर आपण या पृथ्वीतळावर आलो नसतो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यानंतर आदरणीय गुरुवर्य हिंदुहृदय सम्राट <clears throat> सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या कृपाआशीर्वादाने आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या सहकार्यातून, यांच्या माध्यमातून <clears throat> आणि माझे सर्व तमाम सहकारी मित्र, पदाधिकारी, कार्यकर्ते, <clears throat> मतदार बांधव यांच्यामुळे आज आम्ही इथे आहेत. त्यामुळे उद्याच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहिलं गुरुंना वंदन करतो आम्ही आणि ह्या सर्वांनाच मनापासून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो गुरुपौर्णिमेच्या, की हा वर्षातून येणारा एक दिवस आपण आपल्या गुरूंच्या प्रती हा द्यावा अशी सगळ्यांना विनंती करतो आणि आमच्या आदरणीय गुरुमाऊलींना नतमस्तक होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.